आमदार संजय पुराम यांचा वाढदिवस आरोग्य शिबिर आणि ट्रायसायकल वितरणाच्या माध्यमातून साजरा. आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय पुराम यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त एक सामाजिक उपक्रम राबवित आरोग्य शिबिराचे आयोजन केले. या विशेष दिवशी विधानसभा क्षेत्रातील शेकडो दिव्यांग बांधवांना बॅटरीवर चालणाऱ्या ट्रायसायकलचे वाटप करून त्यांच्या जीवनात एक नवा विश्वास निर्माण केला. वाढदिवसानिमित्त देवरी ग्रामीण रुग्णालयात लाडक्या बहिणींसाठी सोनोग्राफी सेवा उपलब्ध करून देण्यात आली. ग्रामीण भागातील नागरिकांचे आरोग्य सुदृढ राहावे यासाठी विशेष आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. नागपूर येथील शालिनीताई दत्ता मेघे रुग्णालयाच्या सहकार्याने मोतीबिंदू आणि डोळ्यांचे इतर आजार असलेल्या रुग्णांवर मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार असल्याची माहिती आमदार संजय पुराम यांनी दिली. दिव्यांग बांधवांना ट्रायसायकल मिळाल्याने त्यांनी आमदार संजय पुराम यांचे मनपूर्वक आभार मानले. यापुढे देखील तालुक्यात विविध ठिकाणी आरोग्य शिबिरांचे आयोजन केले जाईल अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. या वाढदिवसाच्या निमित्ताने आमदार संजय पुराम यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्यांच्या चाहत्यांनी उपस्थिती लावली. यावेळी केक कापून त्यांच्या वाढदिवसाचा आनंद साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे अनेक नागरिकांनी शुभेच्छा देताना वृक्ष भेट देऊन पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला.